तर नमस्कार मित्रांनो, स्वागत होतं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे 18वा दिवस आणि मी तुम्हाला भेटतोय सकाळी सकाळी 5 वाजेला डायरेक्ट. आज लय लवकर उठलो कारण की लवकर झोप झाली आज, लवकर झोपलोच रात्री, त्याच्यामुळं उठलो उठलो, आंघोळ वगैरे केली, रेडी वेडी झालो. केव्हा अधिकारी ये देखो कसं दिसतं. ओके. जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सकाळी सकाळी महाराजांचं दर्शन दर्शन घ्यावे. हे दिसलं नाही पोरगा, हा 5 वाजून 25 मिनिटापासून बसेल तो. मला वाटलं मीच लवकर उठतो, पण मीच लवकर आवरतो. हा भाऊ 25 म्हणजे उठला किती वाजता होता ह्यो? 4:45 वाजता. <laughs> चला आपण त्याच्याकडे जाऊ. पाय बाय पडू. मित्रांनो आज संडे, संडे पण वर्किंग आहे. आम्ही आज सुट्टी जर असतीच उठलो नसतो. गाडी आली, गाडी आली, टाटा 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 टाटा.
पाणी चालू आहे, डोळ्यातून नुसतं पाणी भरून. मित्रांनो मी कपडे वाळू घालायला आलतो, बरोबर का? कपडे वाळू घालायला आलतो, हे बाबा बादली घेतली. मला हे नाही का आलं, इथून वरतून येतं येतं तर मग इथून कुलूप कुलूप का लावले असं? हे बा कुलूप लावले एकदम प्रॉपर, गेट बीट लावले. इथून कुदून वरतून येतं येतं मग रूम मालकांना कुलूप का लावले असं? वरती कुत्रं येतं, नका येते, आमच्यासारखीच येते, बाकी कोणीच येत नाही. मराठी मातीचा सण यो आला रे. सगळे घरी जायचं तयारी ओके मध्ये. मी बी भरवलो, 0 मिनिटात भरतो, लगेच लगेच भरतो. तर मित्रांनो आपण सकाळी भेटलो होतो, डायरेक्ट आता भेटलो 4 वाजता. आम्ही बॅग बिग भरून ठेवल्या, आता उद्या घरी जायचंय गावाकडं. गावाकडं जो आता उद्या वर्किंग करून ते पण आज टायमाला निघू आपण आणि पोचू तुला सांगता येईल नाही, तो पण ब्लॉग तुम्हाला दिसून जाईल, बघून घ्या किती वाजता पोहोचन किती वाजता नाही. सध्या आपण बॅग बिग भरली, माझी तर भरली, बाकीचे भरून राहिले. आज टिलूबाई वर काय ओटीला थांबले, ओव्हर टाईम ओटीला थांबलेत. तर मित्रांनो आपण उद्या जाणार आहे, आपण नाही म्हणजे मी उद्या जाणार आहे, सगळे जाणार आहे. रूमवर कोणीच नाही राहणार. दिवाळीला सगळे सगळे घरी चालले, म्हणजे ते कंपनीतच राहणार आहे. दिवाळी असो या नसो, खूप जण आहे, खूप जण म्हणजे खूप आहे लगे, खूप जण आहे की दिवाळीला घरी नाही जाणार आहे, इथंच राहणार आहे. मी तर जाणार आहे, टिलूबाई जाणार आहे, आमच्या रूमवरचे सगळे जाणार आहे, माझ्या रूमवरचे सगळे जाणार.
कोण नाही राहणार. बस उद्या निघणार मी. किती वाजता निघाल? फर्स्ट शिफ्ट करून आलो, 3:30, 4, 4 वाजता निघाल मी. 4 वाजता, 4 वाजता. मग घरी किती वाजता पोहोचन, काय पोहोचन ते ब्लॉगमध्ये पाहून घ्या. परवा दिवशी 8 वाजेला सकाळी येऊन जाईल, जर थकलो नसन, एडिट जर केला तर. बाकी तर आजचा दिवस तर गेला. हे देखो, आजचा पूर्ण दिवस गेला. तसं काही नाही, आपण रील वगैरे शूट केली, काही विषय नाही. आणि आपली कॅमेरा सेटिंग थोडी बिघडलेली होती, म्हणजे त्यात पूर्ण काळं काळं येत होतं. मी आधीच काळा आणि त्यात पूर्ण काळा येत होतं. त्याच्यामुळं मी बघितलं आहे, बसून बघितलं आहे, काम नाही केलं कंपनीमध्ये. पण बसलो 5 मिनटं, 5 मिनटं की 2 तास बसलो. पूर्ण पूर्ण कॅमेरा सेटिंग बघितली आणि ओके गेली. आता आता ओके गेली, एकदम ओके. ये देखो, इधर अपन ने शूटिंग की थी, इधर इधर. हे मालकान गेट लावून घेतला, आता वरून चढणं लागेल. नांद करायचं नाही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच, कारण की मला झोप एवढी उरली, सकाळी 5 वाजता उठली. आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण. जर सकाळी लवकर उठलं तर भेटू. तर जय महाराष्ट्र, भेटू उद्या. टाटा, bye bye. तेच म्हणलं, माझ्या पायाला काय लागलं, हे लागून आलं.